पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आणि रेनगर घरकुल हस्तांतरण सोहळ्याच्या पूर्वतयारीची बैठक नुकतीच घेण्यात आली आहे.
कुंभारी येथील रेनगर गृहनिर्माण प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील 15,000 घरांचा हस्तांतरण सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या अनुषंगानं त्यांची जाहीर सभा होणार आहे. याच्या पूर्वतयारीसाठी रेनगर कुंभारी इथं जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, म्हाडा संबंधित सर्व अधिकारी, रेनगर मुख्य प्रवर्तक माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, रेनगरच्या चेअरमन नलिनी कलबुर्गी, विकासक अंकुर पंधे, माजी नगरसेविका कामिनी आडम यांच्या समवेत शासकीय नियोजन बैठक पार पडली. यावेळी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना जाहीर सभा तसंच हस्तांतरण सोहळ्यासाठी बनवण्यात आलेला आराखडा, नकाशा, व्यवस्था आदींची माहिती प्रोजेक्टरद्वारे देण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकारी कुमार विश्वास आणि पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी प्रत्यक्ष क्षेत्र सर्वेक्षण केलं. याबाबत अधिक माहिती माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. यावेळी अव्वर अधीक्षक यावलकर, उपअधीक्षक यामवार, अमोल भारती, पोलीस निरीक्षक एल निंबाळकर, पोलीस निरीक्षक सनगले, पोलीस उपनिरीक्षक उस्मान शेख, जिल्हा वाहतूक केंद्राचे पोलीस निरीक्षक कमलाकर पाटील, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, उपअभियंता धनशेट्टी, म्हाडाचे उपअभियंता मिलिंद अटकळे, जिल्हा परिषदेचे उपअभियंता बिडला, रमेश राठोड, गजेंद्र दंडी, ॲडव्होकेट अनिल वासम आदींची उपस्थिती होती.